देवी होळकर यांच्या स्मारकाच्या या भव्य उद्घाटन सोहळ्याकरता उपस्थित असणारे आपल्या सर्वांचंच हृदयातलं एक आदराचं स्थान असणारे केवळ कोल्हापूर जिल्ह्यातले नव्हे तर महाराष्ट्राच्या देशातील आपल्या सर्वांचं एक आदराचं स्थान असणारे छत्रपती शाहू महाराजांच्या विचार आजच्या या युगात आणि काळामध्ये कृतीमध्ये त्यांच्या कर्तृत्वाने आज राबवणारे आदरणीय श्रीमंती छत्रपती शाहू महाराज आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांच्या शुभ हस्ते आज या ऐतिहासिक कार्यक्रम होतो आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी बोळकरांच्या या पुतळ्याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या कोल्हापूरकरांच्या साक्षीने संपन्न होतोय ते राजस्थान राज्याचे माजी उपमुख्यमंत्री देशाचे माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाच्या आमच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना बळ देणारे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे ज्येष्ठ बंधू सन्मान्य सचिन पायलटजी स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचा महाराष्ट्रातल्या आपल्या सर्वांचाच एक अत्यंत जिवाळाचा संबंध राहिलेला आहे आणि माझे वडील कदम साहेब असतील आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बंटी पाटीलजी असतील त्यांचे वडील आदरणीय डी दादा असतील ही सगळी मंडळी आणि विलासरावजी देशमुख साहेब एका काळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रातले एक सहकारी मित्र आणि या महाराष्ट्राला दिशा देणारे एक ही सगळी नेते मंडळी राहिलेली आहेत आज त्यांचा विचारांचा वारसा अत्यंत समर्थपणे लातूर जिल्ह्यापासून महाराष्ट्रामध्ये नेणारे आमचे ज्येष्ठ बंधू सन्मान्य अमितजी देशमुख या ठिकाणी उपस्थित असणारे धनगर समाजाचेच नव्हे सांगली जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या शब्दातून आपल्या लिखाणातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचला असे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब डांगेजी या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे धडाडीचे नेते महाराष्ट्राचे एक नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे माजी मंत्री पालकमंत्री आमचे ज्येष्ठ बंधू ज्यांच्या विचारातून आजचं हे एक भव्य असं स्मारक किंबना पुतळा आज या कोल्हापूरकरांकरताच नव्हे तर महाराष्ट्राकरता या ठिकाणी अर्पण होतोय असे आमचे सन्माननीय सतेज उर्फ भंटी पाटीलजी ज्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय असे विधिमंडळातले माझे धाकटे बंधू आणि तरुण तडफदार आमचे सहकारी सन्मान्य इथे उपस्थित असणारे ऋतुराज पाटीलजी छत्रपती श्रीमंत मालोजी राजेजी आमदार कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार पी एन पाटीलजी आमदार आदरणीय जयंत आजगावकरजी आमदार जयश्री जाधवजी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर मी बंटी पाटील साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो त्यांनी मला कडक सूचना दिल्या होत्या कि आपण सन्मान्य व्यासपीठ म्हणून या ठिकाणी आपण उल्लेख करून भाषणाची सुरुवात करावी मी भार काही इथे बोलणारे भाग नाही उपस्थित सर्व कोल्हापूर शहरातील कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिक सर्व कार्यकर्ताय सर्व जाती धर्मातील आणि धनगर समाजातील सर्व माझे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे पदाधिकारी आजी नगरसेवक ग्रामपंचायतीचे सदस्य सर्व पत्रकार प्रतिनिधी बंधू भगिनीनो आज एक अत्यंत ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आम्हाला सर्वांना कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय नेते सतेज उर्फ बंडी पाटीलजींनी आज कोल्हापूर नगरीमध्ये बोलवलेलं आहे मी खरोखरच माझं व्यक्तिगत भाग्य समजतो की आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आज हा पुतळा ह्याचा कोल्हापूर शहराकरता महाराष्ट्रा करता लोक अर्पण सोहळा आज आपल्या सर्वांच्या साक्षीने शुभ हस्ते आणि छत्रपती श्रीमंत साहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली इथे संपन्न होतो या ऐतिहासिक कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याकरता आणि या व्यासपीठावर बसण्याची संधी देण्याकरता आज मी सांगली जिल्ह्याच्या माझ्या धनगर समाजाच्या वतीने आणि व्यक्तिगत कदम कुटुंबाच्या वतीने मी सतेज बंटी पाटील मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो ऐतिहासिक कार्यक्रम मी यासाठी म्हणतो मी महाराष्ट्राचा युथ काँग्रेसचा अध्यक्ष राहिलो आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एक आमदार म्हणून काम करत आहे महाराष्ट्रामध्ये राज्यमंत्री म्हणून मला बंटीजी पाटील साहेबांच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये जाण्याची संधी मिळाली परंतु एवढा सुंदर पुतळा माझ्या या राजकीय जीवनामध्ये मी महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या कुठेही पाहायला मिळाला मिळाला नाही हे या ठिकाणी आज मी मोठ्या अभिमानाने आणि कौतुकाने आवर्जून ह्याचा उल्लेख करतो खास करून आज मी बंटी पाटीलजींच्या मनापासून धन्यवाद माने की त्यांचा एक स्वभाव आहे एकदा मनामध्ये विचार आणला तो कुणासाठी आहे कुठल्या समाजासाठी ह्याचा ते विचार करत नाही तो कोल्हापूरसाठी आहे तो महाराष्ट्रासाठी आहे ह्याचा ते विचार करत असतात आणि एकदा मनामध्ये विचार आणला तर ते कृतीमध्ये करण्याकरता जीवाचं रान करणारे मी बंटी पाटील डोळ्यांनी पाहिलेले कोल्हापूरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं एक भव्य असं या ठिकाणी पुतळा उभा राहावा ही गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या मनातमधली एक इच्छा होती राज्याच्या मंत्रिमंडळात सहकारी म्हणून काम करत असताना त्यांनी अनेकदा त्याचा त्याच्यातला पत्रव्यवहार असेल त्याच्यातला पाठपुरावा असे, असेल त्याच्यातली धडपड असेल कारण पुतळा उभा करत असताना स्मारक उभा करत असताना आता पूर्वीच्या काळासारखं सोपं राहिलं नाही जवळजवळ वीस पंचवीस खात्यांच्या वेगवेगळ्या परवानग्या त्याला काढाव्या लागतात परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये जातीने स्वतः लक्ष घालून आज हा पुतळा लवकरात लवकर कोल्हापूरकरांना कसा आपल्याला देता येईल ह्याच्यासाठी त्यांनी फार मोठी धडपड केली आणि म्हणून बंटी पाटील साहेब मी आज इथं या ठिकाणी एक वेगळ्या गोष्टीने तुमची कृतज्ञता व्यक्त करणार आहे कारण आज जे अहिल्याबाई होळकरांचं स्मारक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक जे तुम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे हे महाराष्ट्राच्या धनगर समाजाच्या हृदयावर कोरलं आहे या ठिकाणी मी आज आवर्जून उल्लेख करतो हे महाराष्ट्रासाठी उभं केलेलं आज हे स्मारकाने हा पुतळा पुतळाश्लोक आहिल्यादेवी होळकरांनी काय काम त्यांच्या जीवनामध्ये केलं त्यांच्या एक त्यांच्या राजवटीत त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे कदाचित माझ्याहून अधिक चांगले सांगणारे आधीचे आणि नंतरचे वक्तेत कोल्हापूरच्या मातीशी पुण्यश्लोक आल्यादेवी होळकरांचं काय नातं होतं हे सुद्धा कदाचित आपण येणाऱ्या काही वेळात श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या तोंडून आपण निश्चितपणे ऐकणार आहात आणि म्हणून आज धनगर मराठा हा विषय त्या काळात कधीही नव्हता सर्व जाती धर्मातील लोक हे लोक आहेत माणसं आहेत आणि म्हणून त्यांचं संरक्षण करणं आज जाती धर्मावर जे काही आपले श्रद्धा आहे त्या श्रद्धेला प्रोत्साहन देणं त्याला संरक्षण करणं या हेतूने जे पुण्यश्लोक अहिल्या देवी गोळकरांनी ज्या मंदिरांचं जतन केलं त्याचं संरक्षण केलं त्याचा विस्तार केला ह्याला साक्षीदार उभा भारत राहिलेला आहे के केवळ तेवढंच नाही मग खऱ्या अर्थाने या देशाच्या इतिहासामध्ये ज्यांना ज्यांना आपण समाज सुधारक म्हणून उल्लेख करतो त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा उल्लेख करतो संविधान लिहिल्याने भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला जातो पण खऱ्या अर्थाने समाज सुधारणाची आम्ही समाज सुधारक म्हणून जी पदवी कुणाला द्यायची असेल तर ते पहिल्यांदा पुण्यश्लोक आईला देवी होळकरांना दिली पाहिजे आज एवढं मोठं काम त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेलं खरं आहे की आपल्या धर्मामध्ये पूर्वीच्या त्या काळामध्ये स्त्रियांना मरवा मर्यादा होत्या आणि दुर्दैवाने त्यांना विधवा म्हणून या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये फार लवकर हा ही हे स्वीकारावं लागलं ला। अशा प्रसंगात सुद्धा सामाजिक कुठल्या चौकटीत न अडकता त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये आपल्या कर्तबगारीच्या नोंद त्या ठिकाणी करून दाखवली काशी विश्वेश्वराचं सा सुद्धा संरक्षण कसं केलं त्यामध्ये जा वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना कसं नेलं हे सगळं या ठिकाणी एक आदर्श आई आदरणीय पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये निर्माण केलेला आपल्याला सर्वांना पाहायला मिळतं आणि म्हणून सध्याच्या वर्तमान काळामध्ये पुण्यश्लोक देवी घोळकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्या काळानंतर फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा या ठिकाणी खरं जतन करण्याचं काम अनेक लोकांनी आणि अने महाराष्ट्राच्या आणि देशातल्या महापुरुषांनी केलं अनेक नेत्यांनी केलं आज खऱ्या अर्थानं त्या विचाराची महाराष्ट्राला आणि समाजाला आवश्यकता आहे आज दुर्दैवाने या ठिकाणी आपण पाहतो कुठेतरी जाती धर्माच्या नावाखाली वेगवेगळ्या जाती धर्मातील समाजामध्ये पेच निर्माण कृत्य काही राजकीय हेतूने काही राजकीय स्वार्थामुळे या ठिकाणी काही मंडळी करण्याचा प्रयत्न करत आहे मी ज्या सांगलीच्या मातीतनं आज महाराष्ट्रामध्ये काम करतो त्या सांगली जिल्ह्याच्या मातीसह सा आज महाराष्ट्राच्या कानाकोपरामध्ये माझे धनगर समाजातले बांधव मोठ्या प्रमाणात आज पसरलेले आणि या धनगर समाजाच्या बांधवांना आज या ठिकाणी एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून सांगली जिल्ह्यातला कार्यकर्ता म्हणून मराठा समाजातला कार्यकर्ता म्हणून सांगू इच्छितो की आम्ही आज मराठा समाजातल्या कार्यकर्ते आज धनगर समाजाच्या माझ्या बांधवांच्या आरक्षणाला खांदाला खांदा लावून तुमच्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उभे आहोत कुठल्याही चुकीचा आपवांना आमिषाला बळी पडू नका गैरसमजांना बळी पडू नका एक दिलाने एक मुखाने एकमेकांच्या सोबत राहू आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्राच्या भूमीशी ज्या महाराष्ट्राच्या मातीशी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी या ठिकाणी आज सगळ्या जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन काम केलं सर्व जाती धर्मातील लोकांसाठी आयुष्यभर काम केलं आज तज नंतर फुले शाहू आंबेडकरांनी ज्या शाहू महाराजांचा विचारांचा वारसा ज्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात आणि देशामध्ये या ठिकाणी आदर्श घडवून आणला कृतीमध्ये आणण्याची वेळ तुमच्या आमच्या सर्वांवर आलेली आणि मला मनापासून आनंद आहे की त्याची सुरुवात आज आमच्या या तरुण सहकार्या बंटीजी पाटलांनी या ठिकाणी केलेली आणि म्हणून बंटी पाटीलजी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठ्या आशेनी अपेक्षेने आज आपल्या सगळ्यांकडे महाराष्ट्र बघतोय जी देशमुख या ठिकाणी आहेत आमचे बंधू महाराष्ट्रात देशमुख साहेबांच्या अत्यंत इथे काम आम्ही सगळी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे कार्यकर्ते आहोत बायकावर आणि म्हणून आज ऋत्वीराज पाटलांचा सुद्धा मी मनोगत ऐकत होतो आज खऱ्या अर्थाने आदरणीय बंटीजी पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या समर्थ नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राच्या तिजरो स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आज सामाजिक क्षेत्र असो राजकीय क्षेत्रात असो किंवा शैक्षणिक क्षेत्रात असो वेगवेगळ्या विकासाचे वे प्रश्न असो हे सोडवण्यासाठी आज मृत्यूराज पाटलांची धडपड ही किती समर्थपणे या ठिकाणी मला निश्चितपणे खात्री आहे महाराष्ट्रात येणाऱ्या काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका आहेत पुन्हा काही सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होती आणि खऱ्या अर्थाने मी नेहमी इथे आल्यानंतर बोललोय की महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी दिवस चांगले आणायचे असतील कोल्हापूरमध्ये आदरणीय बंटी पाटील आदरणीय पी एन पाटील साहेब जे ज्येष्ठ नेते म्हणून या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात काम करतात आज पी एन पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल आणि आज बंटी पाटील असतील या ठिकाणी ऋतुराज पाटील असतील आमच्या जाधव असतील जय दासगावकर असतील या सगळ्यांनी जो मध्ये काँग्रेस पक्षाचा विजय पॅटर्न राबवला तो आता येणाऱ्या काळात महाराष्ट्रात निश्चितपणे आम्ही या ठिकाणी नेण्याचं काम करू एवढा मला या ठिकाणी विश्वास वाटतो आज मी फार काही बोलणार नाही परंतु एवढंच सांगतो कि धनगर समाजाच्या आज खर बंटी पाटील साहेब धनगर समाज आणि सांगली महानगरपालिकेमध्ये काही वर्षांपूर्वी तिथं सत्ता असताना आम्ही अत्यंत सुंदर असं स्मारक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं तिथं उभं केलं ज्याच्यात संपूर्ण त्यांचा जीवनपट त्या ठिकाणी मांडलेला आहे कारण मागाशी सुरुवातीला प्रास्ताविक करत असताना ज्यांनी सांगितलं की या जुन्या पिढीतल्या हजारो वर्षापूर्वीच्या शंभर वर्षापूर्वीच्या लोकांनी जे समाजासाठी केलं जाती धर्माचा न विचार करता त्यांचं जीवनपट पट आज येणाऱ्या काळातल्या तरुण पिढी समोर आलं पाहिजे आणि म्हणून आज हे असे पुतळे त्यातनं प्रेरणा त्यातनं स्मारक आणि त्यातनं प्रेरणा ही तरुण पिढीला निश्चितपणे मिळेल अशा खात्री आणि विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा बंटी पाटीलजी ऋतुराज पाटीलजी यांचे मनापासून या ठिकाणी आज धन्यवाद मानून माझी मनोगती तर थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर